नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, आपल्याला कोण कसले सल्ले देतोय किंवा टीका करतोय याचं फारसं कौतुक नसतं. अनेकदा काय असतं की कोण कौतुक करणारे आवडतात, पण एखादी चूक दाखवली तर ते आवडत नाही आपल्याला. पण पटकन आपण रिॲक्ट होत नाही. बरीचशी लोकं असतात ज्यांना भयंकर अहंकार असतो, अशी माणसं तुमच्यावर तुटून पडतात. पण एक लक्षात घ्यायचं असतं, चांगलं असो वाईट असो, लोक बोलतात ते ऐकायला हरकत नाही, समजून घ्यायला हरकत नाही. दुर्दैवाने आजच्या सार्वजनिक जीवनामध्ये किंवा राजकारणामध्ये प्रामुख्याने पक्ष वगैरेमध्ये टीका म्हणजे आपला शत्रू झाला असं लोकांना वाटायला लागतं. अनेकदा हे शत्रू नसतात, पक्षातलेच लोक असतात आणि आपल्याला सावध करत असतात, सावध करत असतात. आता उदाहरण घ्या तुम्ही, काँग्रेस पक्षामध्ये शशी थरूर नावाचा अत्यंत बुद्धिमान माणूस आहे. हे जगातल्या अनेकांना हा माणूस इंग्रजीमध्ये बोलतोय हे इंग्लिश राज्यभाषा राष्ट्रभाषा असलेल्या नेत्यांना सुद्धा थरूर यांची अप्रतिम इंग्रजी भाषा कळत नाही. पण असा माणूस राहुल गांधींना सध्या टोचतोय. आणि जी कथा शशी थरूरची आहे तीच मनीष तिवारी नावाच्या एका उत्तम वकिलाची आणि बुद्धिमान नेत्याची आहे. या दोघांनी देशावर संकट आलेलं असताना सत्ताधारी भाजपच्या सोबत उभं राहायचं ठरवलं. भाजपच्या मोदी सरकारने जगभर जी शिष्टमंडळ पाठवली त्यामध्ये सहभागी झाले आणि त्यामुळे राहुल गांधींना त्याचा राग आलेला आहे. राहुल गांधी यांचं तारतम्य नाहीये की काही वेळेला विरोधी पक्षाच्या सोबत पण उभं राहायचं असतं, कारण त्यामध्ये लोकशाहीत मतं फिरवायला मदत होत असते. पण तेवढं समजण्याची प्रगल्भ बुद्धी राहुल गांधींकडे नाहीये. आणि म्हणूनच ज्यावेळेला असं काय होतं तर आपली चूक दाखवली याला गुन्हा ठरवून राहुल गांधी बिनधास्त ताबडतोब त्याला शिक्षा देतात. अगदी अलीकडची गोष्ट आहे, राहुल गांधींनी जो बंगलोरच्या कुठच्या महादेवपुरा नावाच्या मतदारसंघातला मोठा गौप्यस्फोट केला होता की इथे असं झालं, तिथे असं झालं, मतदारांच्या नावात नावं गाळली गेली वगैरे वगैरे वगैरे, तेव्हा राजण्णा नावाच्या कर्नाटकच्याच काँग्रेस मंत्र्याने खडे बोल ऐकवले की अरे ही यादी बनवली तेव्हा कर्नाटकात आपलं काँग्रेसचं राज्य होतं आणि काँग्रेस सरकारच्या अधीन असलेल्या कर्मचाऱ्यांनीच निवडणूक याद्या बनवण्याचं काम केलं, त्यामुळे तेव्हा सत्तेत असलेला कर्नाटकातला काँग्रेस पक्षच त्या मतदार याद्यांमध्ये गडबड असेल तर त्यासाठी दोषी आहे. झालं, ताबडतोब खळबळ उडाली. म्हणजे तो बरोबर सांगतोय का चूक सांगतोय याकडे बघितलं गेलं नाही. राहुल गांधींच्या मूर्खपणाला पण शहाणपणा म्हटलं पाहिजे. ही काँग्रेसची सध्याची पॉलिसी आहे, धोरण आहे आणि त्यामुळेच विनाविलंब राज राजण्णा या आपल्याच मंत्र्यावर पक्षशिस्तीचा बडगा उगारला गेला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बोलवून त्याचे त्याला समजावलं की बाबा तुला राजीनामा द्यावा लागेल. तो राजीनामा द्यायला तयार सुद्धा झाला. पण ही बातमी आल्याबरोबर राहुल गांधींनी थेट सिद्धरामय्यांना फोन केला आणि म्हणाले त्याला राजीनामा घेऊ नका, त्याला अपमानित करा, त्याला मंत्रिमंडळातून हाकून लावा. बरोबर कोण होता? तो राजण्णा होता. चुकला होता कोण? राहुल गांधी. पण राहुल गांधी चुकले असले आणि जगाला ते चुकीचे वाटत असले तरी राहुल गांधींच्या मूर्खपणाला शहाणपणा म्हणणं ही काँग्रेसची आज सक्ती आहे. आणि त्यातूनच काँग्रेसचं गेल्या दहा बारा वर्षात नको तितकं नुकसान झालेलं आहे. पण ऐकणार कोण, बघणार कोण, समजून घेणार कोण? तुमची चूक कोणी दाखवत असेल तर ती सुधारली तर तुमचा फायदा असतो, पण फायदा कोणाचा आणि काय हे विचारायचं नाही. आणि राजण्णाची राज्यपालांकरवी सिद्धरामय्या यांनी मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली. पण तेवढ्याने विषय संपत नसतो मित्रांनो. काल परवा त्याच कर्नाटकामध्ये उपमुख्यमंत्री असलेले डी के शिवकुमार ज्यांनी प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करताना गेल्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसला कर्नाटक विधानसभेत बहुमत मिळवण्यासाठी अक्षरशः आटापिटा केला, प्रचंड ढोर मेहनत घेतली, पण त्यांची वर्णी काय गांधी परिवाराने मुख्यमंत्रीपदी लागू दिली नाही. त्यांच्या बोडक्यावर सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्री म्हणून बसवलं आणि कन्सोलिंग प्राईज म्हणून डी के शिवकुमार यांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं. आणि तेव्हा त्यांना आश्वासन देण्यात आलं की अडीच वर्षासाठी सिद्धरामय्या राहतील आणि त्यानंतर तुम्हालाच पुढची अडीच वर्ष पुढच्या निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्रीपदी ठेवलं जाईल, आणलं जाईल. पण अजूनही तसं काय झालेलं नाही. अडीच वर्ष पूर्ण व्हायला आली आहेत, पण त्याच्या कुठल्याही हालचाली दिसत नसल्यामुळे डी के शिवकुमार हे कमालीचे अस्वस्थ झालेले. आणि मग आपल्याला संधी मिळेल तेव्हा तेव्हा ते पक्षाचं नेतृत्व, पक्षाचं हायकमांड यांना डिवचण्याची संधी घेत असतात. आज तुम्हाला माहिती आहे, सावरकरांविषयी थोडं काही चांगलं बोला, मोदी सरकारच्या विषयी थोडं बोटचेप धोरण घ्या की ताबडतोब राहुल गांधी विचलित होतात आणि पक्षासाठी कितीही फायद्याचा माणूस असला तरी त्याच्या ढोंगणावर लाथ मारून त्याला बाहेर काढलं जातं. पक्षाला पूर्णकाळ मुख्य अध्यक्ष असावा या मागणीसाठी तेवीस ज्येष्ठ नेत्यांनी एक पत्र लिहिलं तर त्यांच्यावर भाजपचे हस्तक असा आरोप करून त्यांना जवळपास वाळीत टाकलं गेलं. ही गोष्ट जुनी नाही, एक पाच वर्षा चार वर्षापूर्वीची. आणि अडीच दोन अडीच वर्ष काँग्रेस पक्षाला अध्यक्ष नव्हता. देशाच्या कानाकोपऱ्यातून दिल्लीत आलेल्या व्यक्तीला पक्षाचा अध्यक्ष भेटावा एवढीच त्यांची इच्छा होती, पण त्यांना पक्षद्रोही ठरवलं गेलं. तर ही काँग्रेसची, पण ही फक्त काँग्रेसमध्ये असं समजायचं कारण नाही, सगळ्या पक्षामध्ये कमी अधिक प्रमाणात ही हुकुमशाही आहे. अपवाद असेल तर तो मला वाटतं भाजपमध्ये. भाजप किंवा मोदी यांना हुकुमशाह ठरवण्याची संपादकांपासून विरोधी पक्षांपर्यंत सगळ्यांची शर्यत चालते. पण तुलना करायला गेला तर असं दिसतं की मोदींवर अगदी कडाडून टीका करणारा, विरोधी पक्षाच्या सुरात सूर मिळवून नरेंद्र मोदींवर टीकास्त्र सोडणाऱ्यांना देखील भाजपतून कधी हाकलण्यात आलं नाही. यशवंत सिन्हा, शत्रुघ्न सिन्हा, कीर्ती आझाद ही उदाहरणं तुमच्या समोर आहेत. पक्षाकडून पक्ष शिस्त म्हणून सुद्धा कारवाई होत नाही तेव्हा ते पक्ष सोडून गेले, पण पक्षाने त्यांची हकलपट्टी केली नाही, हा पुढच्या वेळेला त्यांना तिकीट सुद्धा दिलं नाही. पण पक्ष शिस्त म्हणून नेत्याच्या भूमिकेच्या विरोधात बोलल्याचं शिक्षा झाली असं भाजपत उदाहरण तुम्हाला दाखवता येणार नाही. अगदी आपल्या महाराष्ट्रात एकनाथ खडसे घ्या, त्यांच्यासारखा ज्येष्ठ नेता सुद्धा महाराष्ट्रातलं भाजपचं सर्वोच्च नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी अदवा तदवा बोलत होते, तरीही त्यांना पक्षशिस्तीचा बडगा उकळून उचलून हकलपट्टी करण्यात आली नव्हती. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की अशा वेळेला एक चांगला माणूस आपला मदतनीस म्हणून जो उपयोगी होऊ शकतो त्याची हकलपट्टी करून तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेत असता. आणि काँग्रेस पक्षाचीच नव्हे तर इतर अनेक पक्षांची सध्याची दुर्दशा आहे त्याला नेमकं तेच कारण आहे. आणि त्याला अशा अहंकारी, आत्मनिष्ठ आणि आत्मकेंद्रित नेतृत्वामुळे भाजपच्या विरोधातल्या बऱ्याच पक्षांचं वाटोळं झालेलं आहे. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे त्यामुळे तो नजरेत भरतो, पण उत्तर प्रदेशमधला समाजवादी पक्ष असो, बहुजन समाज पक्ष असो, तुमच्या बिहारमधला लालू प्रसाद यांचा पक्ष असो, सगळ्या पक्षामध्ये कमी अधिक प्रमाणात ही हुकुमशाही राजरोस प्रस्थापित झालेली आहे. आणि ते करताना आपल्या विरोधात सूर काढला म्हणून त्याची हकलपट्टी करताना अल्टिमेटली पक्षाचं नुकसान होईल याची सुद्धा पर्वा केली जात नाही. पण दुसरीही बाजू असते, पक्षातल्या नेतृत्वाच्या खाली काम करणारे जे असतात त्यांना सुद्धा किती काळ नेतृत्वाचा मूर्खपणा सहन करायचा याच्या मर्यादा असतात. थरूर काँग्रेसमधले शशी थरूर, मनीष तिवारी, आनंद शर्मा किंवा सलमान खुर्शीद यासारखे ज्येष्ठ नेते, त्यापैकी एक दोघांनी तर राजीव गांधींच्या काळापासून काम केलेलं आहे पक्षामध्ये. राजीव गांधींचे निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे लोक आहेत, पण त्याची सुद्धा राहुल गांधींना कदर नाहीये, पर्वा नाहीये. आपल्या अहंकाराला खतपाणी घालण्याऐवजी आपल्या चुका दाखवतात म्हणून त्यांची मुस्कटदाबी राहुल गांधी करत असतात. शशी थरूर किंवा मनीष तिवारी यासारखे दांडगे वक्ते लोकसभेत आहेत पक्षाकडे, पण त्यांना बोलू सुद्धा दिलं गेलं नाही. सिंदूर ऑपरेशन सिंदूरसाठी जगाला भूमिका पटवायला हे काँग्रेसचे असून सुद्धा मोदींनी पाठवलं होतं, पण त्यांच्याच पक्षाने लोकसभेत या दोनही नेत्यांना, मनीष तिवारी आणि शशी थरूर यांना ऑपरेशन सिंदूर विषयावर बोलू सुद्धा दिलं नाही. ही पक्षांतर्गत लोकशाही आहे. आणि ते रोज लोक, हेच लोक रोज लोकशाहीची हत्या, मोदींनी लोकशाहीची हत्या केली म्हणून टाहो फोडत असतात. बाहेरचा असो की आतला असो, जो कोणी तुमच्यावर टीका करेल आणि ती टीका रास्त असेल, तुमची दाखवलेली चूक खरोखर योग्य चूक असेल तर ती दुरुस्त करण्यातून तुमचं भलं होत असतं, तुमच्या पक्षाचं भलं होत असतं. आणि तेवढं केलं तरीही तुमच्या पक्षाला परत उभारी येऊ शकते. त्याची त्यासाठी आघाड्या वगैरे करायची गरज नसते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला भाजपचा सुपडा साफ झाला, लोकसभेत दोन जागा होत्या, तिथून स्वतः पक्षांतर्गत टीका झाली, बाहेरून टीका झाली, याचा अभ्यास करत करत तो पक्ष आज जवळजवळ एकेचाळीस वर्षांनी लोकसभेमध्ये सगळ्यात मोठा पक्ष बनून टिकून राहिलाय. आणि तेवढंच नाही तर तिसऱ्यांदा त्या पक्षाचा माणूस, कार्यकर्ता आज देशाचा पंतप्रधान आहे, जो नवनवे रेकॉर्ड मोडतोय, जगामध्ये देशाचा आणि पक्षाचा दबदबा निर्माण करतोय.
कारण चुका समजून घेण्याची तयारी भाजपकडे आहे आणि म्हणून भाजपला इतकी उभारी मिळालेली आहे. दोन हजार चार ते चौदा या पक्षाचं नेतृत्व एक प्रकारे विकलांग, निराश, हताश होतं. त्यातून हा पक्ष सावरू शकला, कारण त्या पक्षाच्या ज्या चुका होत आहेत त्या बाहेरच्यांनी किंवा आत्यांनी दाखवल्या, त्याच्यावर विचार करून आपल्यात सुधारणा करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षाने दाखवली. आणि त्यामुळे एवढं मी बोलतोय तर मग रेवंत रेड्डी कोण, मी त्याच्याबद्दल का काय बोलत नाही असं तुम्हाला वाटेल, कारण शीर्षकामध्ये रेवंत रेड्डी हे नाव आलेलं आहे. रेवंत रेड्डी हा काँग्रेसच्या तीन पैकी एका राज्याचा मुख्यमंत्री आहे. हिमाचल, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्यामध्ये आज काँग्रेस कशीबशी सत्तेवर आहे आणि ती सुद्धा राहुल गांधींमुळे नाहीये, तर स्थानिक पक्षाचं संघटन भक्कम आहे आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जी ढोर मेहनत पक्ष संघटना उभी करण्यासाठी घेतलेली आहे, त्यामुळे हा पक्ष तीन राज्यांमध्ये सत्तेपर्यंत येऊन टिकलेला आहे. पण ते सुद्धा राहुल गांधी मातीमोल करत असतील तर करायचं काय, हा त्या नेत्यांसमोर प्रश्न पडतो. तर रेवंत रेड्डी हे मूळचे भाजपचे संघाच्या जवळचे, संघाच्या मुशीत तयार झालेले, नंतरच्या काळात काँग्रेसमध्ये गेले, तेलुगू देशममध्ये होते आणि गेल्या निवडणुकीत त्यांच्यामुळेच तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार येऊ शकलं. चंद्रशेखर राव यांच्या मजबूत पक्षाला टक्कर देऊन काठावरचं का होईना बहुमत मिळवून जेव्हा रेवंत रेड्डींनी चमत्कार घडवला तेव्हा त्यांना मुख्यमंत्री केलं गेलं. आज ते रेवंत रेड्डी काँग्रेस पक्षात किंवा काँग्रेस सारख्या पक्षांमध्ये एका परिवाराच्या मालमत्तेसारखे चाललेले जे पक्ष आहेत अशा पक्षांना एक सल्ला दिलाय. मध्यंतरी दोन तीन आठवडे झाले रेवंत रेड्डी यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्यावरून गहजब होण्यापूर्वीच त्यांनी आपले शब्द फिरवले, मागे घेतले. पण म्हणून त्यांनी जे सत्य सांगितलं ते खोटं ठरत नाही. आपलं मुख्यमंत्रीपद, सत्तापद टिकवण्यासाठी आपण जे अतिशय बहुमोलाचं वक्तव्य केलं त्यावरून रेवंत रेड्डी यांनी बोळा फिरवला, पण तरीही ते बोलले ते शंभर टक्के सत्य आहे. तुमच्याकडे मोठ्या राज राज्य राज्यकर्त्या किंवा राजकीय घराण्याचा वारसा असेल तर त्या एखाद्या मतदारसंघामध्ये तुम्ही निवडून येऊ शकता, पण म्हणून तुम्ही नेता होऊ शकत नाही. नेता याचा अर्थ पक्षाचा सर्वोच्च नेता होऊ शकत नाही.
वेगवेगळ्या पक्षामध्ये घराणेशाही चालू आहे यात शंका नाही. आजोबा, मुलगा, नातू हे क्रमाक्रमाने त्या त्या मतदारसंघातून निवडून येतात, पण एक काळ पक्षाचा सर्वोच्च नेता असलेल्या त्या कुटुंबातून पुढला माणूस सर्वोच्च पदापर्यंत पोहोचतो असं नाही. शंकरराव चव्हाण यांचे चिरंजीव आपल्या मुलीला परत निवडून आणून सत्तेत घ्यायचंय म्हणून अशोक चव्हाण भाजपात गेले. शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आज त्यांची नात परत आमदार झाली असेल, पण ज्या विचार आणि भूमिकेमध्ये, विचारधारेमध्ये ते आपल्या मतदारसंघापलीकडे त्यांचे वारस प्रभाव दाखवू शकले नाहीत. तेच राहुल गांधींचं आहे, तेच अखिलेश यादवचं आहे, तेच तुम्हाला नवीन पटनाईक यांचं सांगता येईल किंवा द्रमुकचे कोण स्टालिन त्यांच्याबद्दल सांगता येईल. आणि त्यामुळे कर्तृत्व आणि वारसा यांची सांगड बसली नाही तर जो वारसा आलेला असतो तो पुढल्या पिढीतला किंवा त्याच्या पुढच्या पिढीतला माणूस मातीमोल करून टाकतो. हे रेवंत रेड्डी यांनी सांगितलेलं सत्य आहे. पण रेवंत रेड्डी हे राहुल गांधींबद्दल, प्रियांका गांधीबद्दल बोलतायत असा गवगवा सुरू झाल्यानंतर रेवंत रेड्डी यांनी आपल्याच वक्तव्यावर बोळा फिरवला आणि आपलं पद टिकवण्यासाठी राहुल गांधींच्या भूमिकेला विरोध करतील त्यांना जिवंत राहण्याचा अधिकार नाही इतकी टोकाची चापलुसी केली आणि ते टिकलेले. पण डी के शिवकुमार यांना आपल्या त्या विधानसभेच्या बैठकीत त्यांनी काय संघाचं प्रार्थना गीत म्हटलं त्याबद्दल त्यांना माफी मागायला लावण्यात आली, इतरांवर कडे कडेकोर कारवाई झाली. पण तो रेवंत रेड्डी जे सांगतोय ते सत्य आहे. वारशाने तुम्हाला एका मतदारसंघामध्ये सोपी निवडणूक जिंकणं शक्य आहे, पण त्यामुळे तुम्ही नेता होऊ शकत नाही. तुम्ही ती निवडणूक जिंकता, तुम्ही लोकप्रतिनिधी होता, वडीलधाऱ्यांच्या आपल्या कुटुंबाच्या पुण्याईवर तुम्हाला एक निवडणूक जिंकणं शक्य आहे व राजसत्ता हस्तगत करण्यासाठी जे नेतृत्व गुण लागतात ते वारशातून मिळत नाही, ते कसोटीला उतरून सिद्ध करावे लागतात तरच ते शक्य असतं. हे रेवंत रेड्डी यांनी सांगितलेलं सत्य आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील, तुमचे आदित्य ठाकरे असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. अगदी तुम्हाला काय ते गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे पित्याच्या पुण्याईवर परत परत निवडून येताना तोही मतदारसंघ त्यांना टिकवता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि तेच सत्य रेवंत रेड्डीने सांगितलेलं आहे. ते जर गंभीरपणे घेतलं तर तुमचंही भलं होईल, तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षाचं भलं होईल. पण त्याकडे पाठ फिरवून त्याच्यावर डूख ठेवलात आणि पक्षशिस्तीच्या नावावर त्याला पक्षातून हाकलण्यासाठी बडगा उगारलात तर नुकसान तुमचं पण आहे, त्याचं पद जाईल, पण तुमच्या पक्षाची जनमानसात असलेली विश्वासार्हता संपते. उलट त्याला गंभीरपणे समजून घेतलं, रेवंत रेड्डी किंवा तत्सम टीकाकारांना गंभीरपणे समजून घेतलं, ऐकून घेतलं आणि जर स्वतःमध्ये सुधारणा केली तर तुमच्या पक्षाला, तुमच्या राजकारणाला भवितव्य असतं. मला असं वाटतं की गेला दीर्घकाळ ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून जे काय रडगाणं चाललंय त्यातून बाहेर पडून आदित्य ठाकरे असोत, उद्धव ठाकरे असोत किंवा अगदी राज ठाकरे असोत किंवा त्यांचे नजीकचे सहकारी असोत, यांनी रेवंत रेड्डी यांनी जे काय मतप्रदर्शन केलेलं आहे, जे नंतर त्यांनी मागे घेतलं, ते मतप्रदर्शन गंभीरपणे ऐकावं, समजून घ्यावं आणि मग आपल्यावर होणारी जी जी टीका आहे ती टीका कुठे रास्त आहे आणि आपण काय काय सुधारणा केल्या पाहिजेत, दुरुस्ती केल्या पाहिजेत हे लक्षात येईल आणि त्यांना आपलं राजकारण सावरता येईल, आपला पक्ष आणि संघटना सावरता येईल. त्याचा फायदा टीकाकाराला किंवा रेवंत रेड्डीला मिळणार नाही, तो तिकडे तेलंगणात आहे. महाराष्ट्रात तो फायदा जे घराणेशाहीमधून आलेले राजकारणातले वारस आहेत त्यांनी ते गंभीरपणे घेतलं तर त्यांचा फायदा आहे. हे समजावण्यासाठी हा व्हिडिओ केला. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.